मार्केट प्रशासन जबाबदार आहे. ज्या मार्केटमध्ये जो व्यापारी येतो त्याची सर्व जबाबदारी मार्केट प्रशासनाची असते. आजही आम्ही सटाणा मार्केटचा कारभार बघतो, तर तिथे अशाच काही व्यापाऱ्यांनी केलं, तर त्या मार्केट प्रशासनाने त्या व्यापाऱ्याला समोर धरून आणलं, सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे पेड केले, एकही रुपया बुडला नाही. आम्हाला तुमच्या व्याजाची अपेक्षा नाही, तुमच्याकडनं 1 रुपयाची अपेक्षा नाही. आमचं जे कष्टाचं आहे, हक्काचं आहे, ते तुम्ही कशा प्रकाराने त्याच्याकडनं वसूल करायचं तो मार्ग आम्हाला सांगू नका, तो मार्ग तुम्ही शोधा काका, आणि आमचे पैसे द्या. आणि खंडू काका या नावाने या मार्केट प्रसिद्ध झालं. या सगळ्या तालुक्यातनं 4 तालुक्यांनी काकांवर विश्वास ठेवून या मार्केटला लोकांनी माल विकला आहे. जर असा विश्वासघात होत असेल तर भविष्यात तुम्हाला सांगतो, या मार्केटकडे लोक पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझं संपवतो. सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळेपर्यंत मी या शेतकऱ्यांबरोबर आहे. वेळ आली उपोषण करू, इथे नाही झालं तर आपण मंत्रालयापर्यंत पोचू. आपल्या हक्काचे पैसे आहेत. सर्व शेतकऱ्या बांधवांना मी पण एक सांगतो, कोणी फितूर होऊ नका. फितूर व्हायचं असेल तर त्याने त्यांच्या पैसे बुडून जातील हेही त्याला सांगतो. फितूर न होता सर्व एकजुटीने राहा. कोणाचे 10,000 असतील, कोणाचे 50,000 असतील, कोणाचे 30 लाख आहेत, तर माझे वैयक्तिक 8 लाख रुपये या मार्केटमध्ये अटकलेले आहेत. तर सर्व लोकांनी फितूर न होता सगळ्यांनी एकत्र या आणि जो मार्ग निघेल तो मार्ग सर्व सर्व मिळून काढू. आपण व्हॉट्सअप ग्रुपला टाकून आणि हे पैसे कसे वसूल होतील, प्रशासनाला आपले पैसे द्यायला भाग पाडू. नाही भाग पडला तर आपण इथे उपोषण करू. आणि तोपर्यंत या मार्केटाची नीतिधर्माने त्यांनी एक केलं पाहिजे होतं, आजच मार्केट बंद केलं पाहिजे होतं. ते त्यांचा रोजीरोटी चालू ठेवतो आणि आपल्या रोजीरोटीवर नांगर फिरवला आहे त्यांनी. त्यांना आजही लाखो रुपये त्यांना मार्केट फी मिळते आहे. ते मार्केट बंद करायला नाही म्हणतात. एखादा एक शेतकरी बांधव पुढे बोलला की त्याला थांब, तुला समजलं नाही, दुसरा बोलला की तुला समज, अरे आम्हाला सगळं समजतं, फक्त आमचं घोंगडं अटकलं म्हणून तुमचं ऐकून घेतो, नाही तर आम्ही कोणाचं ऐकून घ्यायला रिकामे नाही.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मार्केट बंद करा फक्त.